खाशाबा जाधव यांचा जन्मदिवस राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा. महाराष्ट्रातील महान खेळाडू, स्वतंत्र भारताचे पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक विजेते खाशाबा जाधव यांचे क्रीडा क्षेत्रातील अतुलनीय योगदान विचारात घेता त्यांच्या स्मृतीला अभिवादन म्हणून त्यांचा जन्मदिवस हा पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस हा राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात आला. नांदेड शहरातील पीपल्स कॉलेज मैदान, जिल्हा क्रीडा संकुल नांदेड व जिल्ह्यातील विविध शाळा येथे राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर उल्लेखनीय कामगिरीची दखल घेऊन नांदेड जिल्ह्यातील खेळाडूंचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी खेळाडू, क्रीडाप्रेमी तसेच जिल्हा क्रीडा अधिकारी, पदाधिकारी यांच्या टीमची यावेळी उपस्थिती होती.
अडुसष्टव्या राष्ट्रीय बेसबॉल आंतरशालेय क्रीडा स्पर्धेमध्ये आयोजन केले जात आहे जिल्हा क्रीडा अधिकारी नांदेड यांच्या वतीने. या या कार्यक्रमामध्येच ऑलिम्पिक पदक विजेता खाशाबा जाधव यांचा जन्मदिनचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आला. त्यांच्या त्यांच्यामुळे भारत भारताचे जे नावलौकिक झालेलं आहे ते आपण विसरू शकत शकत नाही. त्यांच्या जन्मदिवसाच्या वेळी आपण त्यांना अभिवादन केलेलं आहे. माझ्यासोबत जयकुमार टेंबरेजी आहे, जिल्हा क्रीडा अधिकारी, आणि अनेक मान्यवरांच्या हस्ते आणि इटनकर सर, राज्य बेसबॉल असोसिएशनचे सचिव आमच्यासोबत आहेत. त्यांनीही या कार्यक्रमामध्ये अभिवादन केलेलं आहे. सर्व खेळाडूंतर्फे या राज्य क्रीडा दिनानिमित्त त्यांना आम्ही अभिवादन केलेलं आहे.
नमस्कार. आज राज्य क्रीडा दिन, महाराष्ट्र राज्य क्रीडा दिन पंधरा जानेवारी श्री खाशाबा जाधव यांच्या जन्मदिनानिमित्त महाराष्ट्र राज्याने त्यांचा गौरव म्हणून राज्य क्रीडा दिन हा गेल्या दोन वर्षापासून सुरू केलेला आहे. या राज्य क्रीडा दिनाला आज आपण त्याचं औचित्य साधून राष्ट्रीय बेसबॉल शालेय एकोणीस वर्षा गटातील स्पर्धा ही या औचित्याला धरून आपण ही स्पर्धा आणि राज्य क्रीडा दिन या ठिकाणी मनवत आहेत. या स्पर्धेच्या निमित्ताने जवळजवळ एक सोळा राज्य या राष्ट्रीय स्पर्धेला सहभागी घेत आहेत, ज्यामध्ये महाराष्ट्राचा संघ हा आपला प्रबळ असा संघ या ठिकाणी आत्ताच एक मुलांचा मॅच जिंकून मुलींची पण या ठिकाणी मॅच लगेच सुरुवात होत आहे. राज्य क्रीडा दिन हा विशेषतः सर्वांना लक्षात असावा याकरिता की कुठलीही सुविधा नसताना, कुठलीही फॅसिलिटी नसताना खाशाबा जाधव साहेबांनी एकोणीसशे बावन्नमध्ये एल एन सी किल्ला ज्यावेळेस हे पदक आणलं, त्यावेळेस आपल्या सर्वांना माहीत आहे की कुठलीही सुविधा नसताना ते पदक आणलं आहे आणि ते पदक आपल्या सर्व क्रीडाप्रेमीला, क्रीडा क्षेत्रातील सर्व खेळाडूंना अतिशय मोलाचं आहे आणि त्याची आठवण म्हणून राज्याने, महाराष्ट्र शासनाने राज्य क्रीडा दिन हा जाहीर केलेला आहे. या राज्य क्रीडा दिनाच्या सर्व क्रीडाप्रेमी खेळाडू, प्रशिक्षक, मार्गदर्शकांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.